राज्यात सध्या पोलीस भरती सुरू आहे आणि या पोलीस भरतीवर जर आपण पाहिलं तर पावसाचं सावट आहे. पावसामुळे जे आहे ते अनेक ठिकाणी मैदान खराब झालेले आहे, त्यामुळं पोलीस भरती जी आहे ती तारीख जी आहे ती मैदानी चाचणीची तारीख वाढवून देण्याची मागणी विद्यार्थ्यांच्या वतीनं केली जात आहे. अमरावती ग्रामीणसाठी देखील पोलीस भरती प्रक्रिया सुरू आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणावर पहाटेपासनं 3 ते 4 वाजतापासनं हजारोच्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी मैदानी चाचणीसाठी दाखल झालेले आहेत. परंतु काल जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस आला आणि या पावसामुळे जे आहे ते मैदान पूर्णतः खराब झालेलं आहे. त्यामुळं आजची तारीख रद्द करून पुढची तारीख देण्यात यावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो विद्यार्थी जे आहेत ते पोलीस भरतीसाठी अमरावतीमध्ये दाखल झालेले आहेत. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर पोलिसांच्या वतीनं जे आहे ते भरती तिकडे दुसरीकडे सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांना आत घेतलं जात आहे, परंतु विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की मैदान अजून भरती योग्य झालेलं नाही, त्यामुळं जे आहे ते पुढची तारीख देण्यात यावी असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत जे पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणीसाठी आलेले आहेत, त्यांची काय मागणी आपण जाणून घेणार आहोत.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे
तो पूर्ण ओला आहे, पूर्ण गारा झालेला आहे. ज्या ठिकाणी अधिकारी पायी चालू शकत नाही त्या ठिकाणी हे आम्हाला धावा लावत आहे. आमचं म्हणणं एकच आहे की आम्हाला ही डेट न देता दुसरी डेट कोणतीही त्या ठिकाणी जर तुमच्यापाशी ग्राउंड अवेलेबल असेल दुसरं कोणतं त्या ग्राउंडवर आम्हाला धावायला, या ग्राउंडवर पूर्ण गारा झाला, ज्या ठिकाणी अधिकारी चालू शकत नाही त्या ठिकाणी आम्ही धावू पण शकत नाही. हे अधिकारी समजायला पाहिजे. मी तिथे गेलो आतमध्ये, त्यांना बोलायचं होतं तर ते अधिकारी म्हणतात की आम्ही काही करू शकत नाही, जे प्रोसेस आहे ते आम्हाला ते करावंच लागते, तुम्ही तुमचं पाहत बसा.
विद्यार्थ्यांना आता आत घेतलं जात आहे.
आमचं तेच म्हणणं आहे का हे न करता आम्हाला एक डेट देण्यात यावी, जे पर्टिक्युलर डेट तुमच्यानुसार ठरली जाईल, जे डेट एक पद्धतशीर राहील ते डेट आम्हाला पाहिजे.
वाढीव तारीख दिली पाहिजे असं म्हणून आपल्यासोबत आणखी विद्यार्थी, कुठून आला मित्रा, काय मागणी आहे?
मी लोणार तालुका जिल्हा बुलढाणा इथून आलेले. तारीख वाढवून दिलेली पाहिजे ते आम्हाला 15-20 दिवसाचं तारीख वाढवून दिली पाहिजे होती. तर आता तिथून पडता येत नाही, काही नाही. आता आम्हाला तारीख वाढवून दिली पाहिजे.
आपल्यासोबत आणखी काही विद्यार्थी आहेत, कुठून आलं मित्रा, मैदान खराब झालेलं आहे.
नागपूरहून आला आहे सर. आता मैदान पूर्ण खराब आहे सर. आमचे इव्हेंट पूर्णपणे कन्फर्म नाही बसत का आमची किती मारावा, आमची 20ची बसत नाही, 18 का 16 बसते आम्हाला एक नाही माहीत सर अजूनपर्यंत. एखादी गोळा हातातून घसायला एखादी पाया पडायची भीती आहे अजून आम्हाला. गोळा एखादी आउट ऑफ नाही गेला, 16च गेला अजून तिथं आमचे मार्क मायनस होते सर. 100 बरोबर नाही आहे सर. आम्ही कसा करावा आता तरी इथं?
विद्यार्थ्यांनी म्हटलं होतं की पावसाळ्यानंतर भरती घ्यावी, तरी भरती घेतली जात आहे.
सर आता घेत आहेत, पण आता पाऊस पडला सर. आता इव्हेंट घ्या कुठे बी चालते, पण थोडा कोल्डा असा ग्राउंड तर आम्ही कसे मारून टाकून.
नक्कीच तर आपण बघू शकतो वर्षभर जे आहे ते प्रॅक्टिस हे संपूर्ण विद्यार्थी करत असतात आणि अशातच पावसाचं सावट या संपूर्ण पोलीस भरतीवर आहे. त्यामुळं आजची तारीख रद्द करून जे आहे ते पुढची तारीख द्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. कॅमेरामॅन अनिकेत दातोंडेसह मी स्वप्नील.
भरतीच्या मैदानीमधून अमरावतीमध्ये ग्रामीण पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीवर पावसाचं सावट आहे. रात्री 3 वाजल्यापासून मैदानी चाचणीसाठी विद्यार्थ्यांची हजेरी आहे आणि पावसामुळे मैदान खराब असल्याने मैदानी चाचणी पुढे ढकलण्याची मागणी विद्यार्थ्यांकडून केली जाते.
स्वप्नील उमप आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, अधिक माहिती जाणून घेणार आहोत. स्वप्नील, आपण पाहतोय की ही मैदानी चाचणी जी आहे ती पावसामुळे पुढे ढकलण्यात आलेली होती, मात्र आज सुद्धा पावसाचा सावट आहे. मध्यरात्री 3 वाजल्यापासून मोठ्या संख्येने विद्यार्थी या मैदानाच्या ठिकाणी उपस्थित आहेत. सध्या काय प्रतिक्रिया उमटत आहे?
नक्कीच वृषाली, आपण जर पाहिलं तर काल दुपारपासून अमरावतीमध्ये मोठा मुसळधार पाऊस झाला, रात्री देखील पाऊस झाला आणि या पावसामुळे जे आहे ते मैदानी चाचणीसाठी असलेलं मैदान पूर्णतः खराब झालेलं आहे आणि त्यामुळे जे आहे ते मैदानी चाचणी पुढे ढकलण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. आपण बघू शकतो हजारोच्या संख्येने विद्यार्थी आलेले आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अमरावतीच्या ग्रामीण पोलीस भरतीसाठी, परंतु मैदान योग्य नाही असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी आता प्रशासनाने विद्यार्थ्यांना आत घ्यायला सुरुवात केली, परंतु विद्यार्थी म्हणतात की आजची तारीख पुढे ढकलावी, धावण्यायोग्य हे मैदान नाही, आमचं नुकसान होणार असं विद्यार्थी म्हणतात. हजारोच्या संख्येने विद्यार्थी ताटकळत उभे, आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, काय सांगणार, काय तुमची आता मागणी आहे? मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी थांबलेले आहेत.
प्रशासनाला फक्त एकच हात जोडून एक विनंती आहे की सर्वांचं इथं ग्राउंड हे खूप कमी प्रमाणात होत आहे. बरेचसे ज्या आधी जे बॅच झालेली आहे त्यांचा ग्राउंड त्यांनी वेळ मिळून आधी दिलेला आहे, म्हणजे यांनी वेळ वाढून दिलेला आहे. फक्त प्रशासनाला आपल्या हात जोडून एकच विनंती आहे की तुम्ही आमचा जो टाइम आहे, जो वेळ आहे, हा पाऊस नसताना किंवा ग्राउंड व्यवस्थित असताना घ्यावा, बस एवढीच विनंती आहे बस.
काय सांगशील मित्रा, मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी आहेत, तुम्ही काय मागणी केलेली आहे?
आमची मागणी एकच आहे, जसे गृहमंत्र्यांनी आदेश दिलेले आहे की ज्या ठिकाणी पावसाचं वातावरण, ज्या ठिकाणी ग्राउंड ओलेला झालेला आहे त्या ठिकाणची डेट, जशी इथे अमरावती ग्रामीणची डेट जे 21 तारखेला होती ते ग्राउंड खराब असल्यामुळे त्यांना 16 तारीख देण्यात आली, 16 जुलै देण्यात आलेली आहे.
ठीक ठीक.
तशीच आमची तारीख का नाही समोर ढकलत आहे? जसे हे आतमध्ये घेत आहे, ग्राउंड ओलं असून सुद्धा जर तुम्ही ग्राउंड घेत असाल तर तुम्हाला नेमकं मुलांचं नुकसान.